तर मित्रांनो, इथपर्यंत झळ मारते बसची. तर बस बघा कशी जळले आणि ते मागं बघितलं तर पूर्ण जाम झालं, पूर्ण जाम झालेलं आहे सगळं. गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. मी उमेश कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो ट्रॅव्हलिंग व्हिडिओ आहे. आज पूर्ण मी बाईक राईड करणार आहे दिवसभर. तर आजचा जो डेस्टिनेशन आहे तो आहे गावाचा. सो मित्रांनो, बाहेर पाऊस खूप लागतोय आणि सकाळचे आता 7 वाजलेत. तर ॲक्च्युली खूप लवकर जायचं होतं, पण पाऊस एवढा भयानक लागत होता की लवकर निघता नाही आलं. तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण आता पाऊस असल्यामुळे बाईकवर तर नाही भेटू शकत, कारण पाऊस जास्त आहे. सो आपण जेव्हा पाऊस कमी होईल तेव्हा आपण ऑन camera on bike भेटू. चला वेळ न घालवता पटकन आपण निघू, भेटू आपण पुढे व्हिडिओमध्ये. ऑलरेडी सगळे बॅग वगैरे पॅक झालेत माझ्या. तर मंडळी, मी आता पोचलो आहे ते खंडाळा घाटामध्ये आणि माझ्या मागे तुम्ही हे दृश्य बघा, किती मस्त आणि एकदम फॉगी वातावरण झालं आणि किती भयानक दिसते बघा, एकदम कडकमध्ये. आणि ही आहे आपली बाईक एक्सपल्स. तर असा काही लुक आलाय. तर मित्रांनो, 5 मिनिटासाठी इथे थांबलो होतो, तर म्हटलं 5 मिनिटं थांबू आणि मग पुढचा प्रवास चालू करू. बघा, कंटिन्यू पाऊस लागत असल्यामुळे थांबलो आणि मी आज माझा रेनकोट जो आहे तो इथे लावला आहे. हे एकदा चेक करू आपण. Okay, all okay, all okay, yes, everything is okay. Okay, तर आपण आता निघणार आहोत पुढच्या प्रवासाला.
चला तर मंडळी, आपण आता निघालो पुढच्या प्रवासाला. Okay, all set. Yes, तर आत्ता रेडी आहोत आपण राईड करण्यासाठी, कारण मित्रांनो सकाळपासून बराच पाऊस चालू होता आणि राईड करणं खूपच मुश्किल झालं होतं. तर येस, तर मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. आता तुम्ही वातावरण बघितलं तर पूर्ण म्हणजे सुकं आहे सगळीकडे पूर्ण सुकून गेलंय. इथे तर काहीच पावसाचा एक पण थेंब दिसत नाहीये. वेल, आपल्यासाठी असंच वातावरण पाहिजे. आणि समोर बघा कसे मस्त पांढरे ढग आलेत. तर मी निघालोय 8 वाजता, तर आता वाजलेत 10 वाजत आलेत. सो 2 तास फक्त माझे पावसामुळे गेलेत. जर पाऊस नसता तर आत्तापर्यंत मी पुन्हा क्रॉस केला असता. तर खूपच पाऊस लागला. एनिवे, तर मंडळी काय ऊन पडलंय बघा, एक नंबर ऊन पडलंय. असंच वातावरण शेवटपर्यंत राहायला पाहिजे. थोडासा पाऊस पडला तरी चालेल, पण जास्त पाऊस नाही पडला पाहिजे, कारण की आपल्याला बराच पल्ला लांब गाठायचा. कारण आत्ताशी आपण जवळजवळ 85 किलोमीटर आलोय, फक्त 85 किलोमीटर, आणि अजून आपल्याला जवळजवळ 400 किलोमीटर पार करायचं आहे. ओके, तर आत्ता आपण देहूगावमध्ये पोहोचलोय आणि ह्या साईडला बघा मित्रांनो काय नजारा तयार झालाय, एक नंबर, कडक कडकच. तर मित्रांनो ऑलरेडी आपले 120 किलोमीटर झालेले आहेत कंप्लीट, आणि आपल्याला आत्ता समोर दिसणार आहे तो कात्रज बोगदा. वाव, मस्तपैकी असं हिरवागार डोंगर, काय झाडी, काय डोंगर, किती भारी व्ह्यू आहे. पुढे बोगदा आहे. येस, पुढे बोगदा आहे. तर मित्रांनो परत पावसाचं वातावरण झालं होतं, सो रेनकोट घातला आणि मग थोडं पुढे आलो, तर मग पुन्हा पाऊस गेला आणि हे असं वातावरण काहीसं तयार झालंय. तर असं जबरदस्त वातावरण तयार झालं आणि थोडं थोडं ऊन पडतंय, तर ऊन लागलंच पाहिजे. आणि येस, कात्रज बोगदा अगदी आपल्या समोर, 500 मीटर अहेड. नवीन कात्रज बोगदा 1458 मीटर, म्हणजे जवळजवळ 1.5 किलोमीटर. आणि हे आपण एंटर केलंय बोगद्यामध्ये. या आता आवाज कसला घुमतोय बघा, एकदम असा घुमकना आवाज घुमतोय, गाड्यांचा आवाज. असा आपण पण हजार्ड लाईट लावू. येस, आपण पण आपले हजार्ड लाईट लावलेले आहेत. वा, फायनली बोगदा संपलाय. युहू! तर मित्रांनो, आता थोडं आपण नाश्ताला थांबू. तर हा जो आहे इकडून येतोय तो आहे जुना कात्रज बोगदा, या साईडला, डाव्या साईडला. आणि आता आपण आलोय ते नवीन बोगद्यातून, नवीन कात्रज बोगद्यातून. तर मंडळी, आता आपण इथे नाश्त्याला थांबणार आहोत. नाश्ता बघू आपण इथे भेटतो का. येस, इथे नाश्त्याला. तर आपण थांबलोय Anand pure veg sweet home chai centre, vada pav, special rice plate and all. तर फायनली मंडळी, आपण आता नाश्तासाठी थांबलोय. तर आता वाजले दुपारचे 12. तर 12 वाजता ॲक्च्युली नाश्ता नसतो, पण असतो नाश्ता, पण हा नाश्ता करायचा टाईम नाही आहे, हा जेवायचा टायमिंग आहे. पण कुठे थांबलोच नाही, त्यामुळे आता मी नाश्ता तेथेच नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे. तर बाईक जी आहे ती बाहेर पार्क केले. सो नाश्ता मागवला आहे मी, मिसळपाव. तर आल्यानंतर पटकन आपण घेणार आहोत. तर आपली बाईक इथे आहे, बाईक लावली.
What a view मित्रांनो. इथे जे आहे ते पुणे हद्द समाप्त होते आणि इथून सातारा हद्द चालू होते. तर आपण आता ह्या ब्रिज क्रॉस केल्यानंतर साताऱ्यामध्ये जाणार आहोत. आणि पाणी बघा किती भरलंय, पाणी इथपर्यंत आलंय म्हणजे पाणी जास्त आहे. सो आपण फायनली सातारामध्ये एंटर केलंय, मीन्स सातारा जिल्ह्यामध्ये एंटर केलंय. अजून सातारा बराच लांब आहे. <laughs> ही मित्रांनो दिसते ते पूर्ण सातारा सिटी आहे. या साईडला, उजव्या साईडला आपल्या पूर्ण सिटी आहे, सातारा सिटी. ते पूर्ण आग बघता बघता वाढतच चालले. बेकार धूर कसा निघाला बाहेर. तर मित्रांनो इथपर्यंत झळ मारते बसची. तर बस बघा कशी जळले आणि ते मागे बघितलं तर पूर्ण जाम झालंय, पूर्ण जाम झालेलं आहे सगळं.
तर मित्रांनो, शिवशाही bus बघा, शिवशाही बसला आग. जवळ आलो तसं कळलं की शिवशाही bus आहे आणि शिवशाही bus बघता बघता एवढे भयानक पेट घेतला बसने, काय सांगू शकत नाही. आणि ओ my God, ही बघा काय अवस्था झाली बसची, खूप भयानक अवस्था झाली. पूर्ण बस जळले, जळून खाक झाले पूर्ण. तर ती शिवशाही bus होती ती माझ्याच पुढे चालली होती आणि मी फक्त तिथे थांबलो होतो एक 5 मिनिटासाठी आणि बघता बघता ती बस कधी पेटली हे काय कळलंच नाही. पाठीमागून मी येतोय तर ती बस थांबली आणि बसला पेट लागलेला होता, पेट घेतलेला होता बसने. तर खूप भयानक किस्सा घडला हा. तर आपण आपल्या आता मार्गाला जाऊ, कारण तिथे आपण किती वेळ थांबणार. तर ऑलरेडी सगळी मंडळी आली होती, पोलीस मंडळी. तर मित्रांनो, इथे आपण जेवायला थांबलोय, तर आपण थोडं जेवण करून घेऊ आणि मग पुढचा प्रवास चालू करू. चला, तर आपला जेवण झालेलं आहे संपूर्ण, तर आपण आता निघू पुढच्या प्रवासासाठी. चला, तर कोल्हापूर इथून 23 किलोमीटर बाकी आहे.
आणि किणी 5 किलोमीटर. जो किणीचा जो टोल नाका आहे तो 5 किलोमीटर बाकी आहे. तर मंडळी, आपण आता पोचलो आहे ते कोल्हापूरच्या पुढे, कोल्हापूर बायपास करून आपण आलो आहे. आणि हा जो रस्ता आहे तो आतमध्ये कोल्हापूरमध्ये जातो, मार्केटमध्ये म्हणजे बस स्टँडला. आणि आपण सरळ आलो आहे हायवेने डायरेक्ट बाहेरच्या बाहेर. तर मित्रांनो, कागल 47 किलोमीटर, बेळगाव 101 किलोमीटर आणि बेंगलोर 630 किलोमीटर. काय म्हणतोय? काय म्हणतोय? मी मुंबईवरून. हा, सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग, चंदगडच्या खाली. हा हो, चल. लोक प्रोत्साहन म्हणजे देतात ते खूप बरं वाटतं. लोक विचारतात हे पण खूप बरं वाटतं. आता मगाशी मी जेव्हा जेवायला बसलो होतो तेव्हा तिथे जो मुलगा होता त्याने पण मला विचारलं की आप ब्लॉगर हो क्या? मैं बोला येस. हाँ, और आपके चॅनल का नाम क्या है, असं त्याने मला विचारलं. तर मग मी सांगितलं आणि त्याने म्हणजे लगेच यूट्यूबवरती सर्च करून बघितलं आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा केलं त्याने. म्हणजे वा, म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून भारी काय असू शकतं आपल्यासाठी, एक यूट्यूबरसाठी काय आणि अजून चांगलं काय असू शकतं की आपल्याला कोणतरी विचारतंय आणि लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करतंय. खूप छान. तर मंडळी, असे चांगली माणसं बरीच भेटली विचारणारे. तर thank you विचारपूस केल्याबद्दल. तर ॲक्च्युली लोकं मला विचारतात UK का नाव ठेवलं, तर एक कमेंट मला आली होती की UK का नाव ठेवलं चॅनलचं, महाराष्ट्रात राहून UK का नाव ठेवलं. तर मी त्याचं एक्सप्लेनेशन देतो, कारण की माझं नाव आहे उमेश कदम. सो मी माझ्या नावाचं इनिशियल जे आहे ते यू आणि सरनेमचं इनिशियल के असं मिळून UK केलं आहे. आणि बरीच पब्लिक जे आहे, म्हणजे बरेच माझे मित्र जे आहेत ते मला UK बोलतात. सो त्याच्यामुळे मी UK असं नाव ठेवलं आहे. तर ज्याने कमेंट केली तर त्याला त्याचा आन्सर मिळाला असेल. तर अशा पद्धतीने मी हे UK नाव म्हणजे माझं मी ठरवलं की यस UK, मला लोक UK बोलतात तर UK नाव ठेवावं, म्हणून मी हे चॅनलचं नाव UK ठेवलं. तर आत्ता आपण कोल्हापूरच्या पुढे आलो आहे मित्रांनो. तर कोल्हापूरच्या पुढे आता कागल, कागलनंतर निपाणी आणि निपाणीनंतर आपल्याला तवंदी घाटातून गोवा वेस्टसाठी राईट घ्यायचं आहे आणि तिकडून मग गडहिंग्लजला जायचं आहे. गडहिंग्लजवरून मग नेसरी, नेसरीवरून चंदगड आणि चंदगडवरून तिलारीनगर घाट आणि घाटातून खाली उतरल्यानंतर आपलं गाव. तर इतका वाटतंय सोपं, पण अजून पण 150 किलोमीटर मला जायचं आहे. 150 ते 160 किलोमीटर मला अजून प्रवास करायचा आहे. सो आता वाजलेत 5. फायनली आपण गडहिंग्लजमध्ये पोचलो आहे. गडहिंग्लज नगर परिषद गडहिंग्लज सुस्वागतम. या गडहिंग्लज मध्ये तर हो, हा आहे नेसरी बाजार, नेसरी मार्केट. इकडचा जो रस्ता आहे तो बेळगावला जातो आणि हा वाला चंदगड. तर आपण आहोत आता चंदगडच्या रोडवरती. तर संध्याकाळचे वाजलेत 6:40. वाव, असं पाऊस पडून गेलाय त्यामुळे थंड वातावरण झालंय सगळं आणि थंडगार हवा लागते. या साईडला बघा, पूर्ण असं लाल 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 झालंय ढग आणि आकाश कसं लाल दिसतंय बघा. मस्त वातावरण तयार झालंय संध्याकाळचं. चंदगडमध्ये पोहोचलोय. तर मित्रांनो, तर याच्या पुढे काय दिसेल याची गॅरंटी नाही आहे. आपण कॅमेरा बंद करू आता, कारण काहीच दिसत नाही आहे. सो हे बघा, आणि ही अशी गर्दी बाजारात, चंदगडच्या बाजारात गर्दी बघा. हे आहे चंदगड बस, कोदाळी चंदगड. ते इथे आहे आतमध्ये गणपती.